जय शिवराय मित्रांनो, आज आपण 16 ऑगस्ट रोजी देवगिरी किल्ल्यावरती चाललेलो आहोत. छत्रपती संभाजीनगरपासून अवघ्या 15 ते 20 किलोमीटर अंतरावर असणारा हा अतिशय प्राचीन असा देवगिरी किल्ला. समोर दिसतो आपल्याला तो हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. किल्ल्याच्या पायथ्याशी आल्यावर आपण बघू शकता ही किती गर्दी, इथे लोक वस्तू विकत आहेत. त्याचबरोबर किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपण हे बघू शकता, खूप असं भव्य दिव्य भिंती आहेत. त्याचबरोबर इथे छोट्या मोठ्या तोफासुद्धा ठेवलेल्या आहेत. समोर बघा, मोठमोठ्या देवळांमध्ये तोफा आहेत. आज शनिवार असल्याने खूप गडावरती किल्ल्यावरती गर्दी आहे. हा खूप मोठा प्राचीन असा हा दरवाजा आपण बघू शकतो, म्हणजे अंदाज लावू शकतो की किती परिश्रम त्या काळी घेतले असतील हा किल्ला बांधण्यासाठी आपल्या मावळ्यांनी. आता आपण विहीर बघूयात, सरस्वती विहीर. खूप भव्य दिव्य अशी ही सरस्वती विहीर, म्हणजे किती त्या काळी परिश्रम घेत असतील आपले पूर्वज. पूर्ण दगडांची ही विहीर बांधलेली आहे. त्यानंतर हा स्तंभ, खूप मोठा स्तंभ आपण बघू शकतो. हा प्राचीन स्तंभ आहे. लाल रंगाचा हा उंच असा स्तंभ जो आपल्याला खालून खूप उंच वाटतोय. आज शनिवारची खूप गर्दी आहे. इथे पिण्याची पाण्याची सुद्धा सोय केलेली आहे. आता आपण हे बघू शकता मेंढा तोप. मेंढीसारखा पाठीमागून आकार असल्यामुळे हिला मेंढा तोप असे नाव दिलेले आहे. हा आपण संपूर्ण गडाचा परिसर, किल्ल्याचा परिसर बघू शकता. आज शनिवारची खूप किल्ल्यावरती गर्दी आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आता देवगिरी फोर्टवर आहोत. खूप सारी गर्दी आज शनिवार असल्याने इथे आहे. आज 16 ऑगस्ट. आपण आता अंधेरी मार्गात चाललेलो आहोत. तुम्ही आता दिलेल्या माहितीनुसार ते वाचू शकता व्हिडिओ स्टॉप करून. खूपच इथं अंधार आहे, भुलभुलैया आहे. हा किल्ला जिंकण्यास तसं खूप म्हणजे अशक्यच होता हा किल्ला जिंकण्यासाठी. इथे खूप अंधार असतो.
किल्ल्याच्या मध्यभागी आल्यानंतर वरून किल्ल्याचा व्ह्यू कसा दिसतो आपण तो बघू शकतो.
जय शिवराय मित्रांनो, आपण आत्ताच अंधेरा भुलभुलैयामधून बाहेर आलेलो आहे. खूप अंधार होता. श्रीला विचारूयात कसं वाटलं तुला?
खूप अंधार होता आणि खूप सारी गर्दी पण होती, पाणी होतं.
मोठ्याने बोल. कसं वाटलं भुलभुलैया?
चांगलं वाटलं तरी.
<laughs> भीती वाटली का?
हा, थोडी वाटली.
म्हणजे बघा, शत्रूंपासून संरक्षण करण्यासाठी, किल्ल्याला मजबूत करण्यासाठी हा भुलभुलैया बांधण्यात आला होता. हे खूप छान आहे. तो दाखवू नाही शकलो, खूप अंधार होता.
अत्यंत कमी वेळेमध्ये किल्ला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही जास्त वेळ किल्ल्यावर न थांबल्यामुळे एवढंच दाखवू शकलो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.